शेतकऱ्यांनो, नुकसान भरपाई मागण्याची सवय तुम्ही बदलून टाका आणि पावसाने झालेल्या नुकसानाची भरपाई का करावी? म्हणजे जर पावसानं जर नुकसान केलं तर याची जबाबदारी सरकारची नाही, याची जबाबदारी ॲक्ट ऑफ गॉड, देवाची. कारण बघा, एक पिक्चर आलता मागं ओ एम जी, त्यातून हाच प्रश्न होता ॲक्ट ऑफ गॉडचा. हे सगळे वाक्य माझे नाहीत, हे वाक्य आहेत शरद पवार साहेबांचे. ज्यावेळेस पवार साहेब हे राजकारणामध्ये बुलंद तोफीसारखे होते त्यावेळेस त्यांनी बोललेले वाक्य आहे. म्हणजे त्यावेळेस बोलणारे आता कशा ढोलक्या वाजवतायत आपल्याला हे तर बघायचंच आहे, पण नेमकं तुमची दिशाभूल नेमकं कोण करत आहे, नेमकं यांच्या मनातील ओठातील पोटातील ओठात कसं येतंय तुम्हाला मी हेच दाखवायचं यातून प्रयत्न करणार आहे. एक खासदार असे आहेत, ते खासदार मदत करण्यापूर्वी तुम्ही मतदान कुणाला केलं हे विचारतात. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवणार आहे आणि तुम्हाला मी सगळ्या गोष्टी खोलून दाखवणार की यामध्ये नेमकं राजकारण चाललंय काय. अहो, राजकारण आणि समाजकारण ह्या दोन्हीही <clears throat> वेगळ्या गोष्टी आहेत. बघा, ज्या ठिकाणी पूरग्रस्त भागाला शिंदे साहेब किंवा अन्य काही लोक ज्यावेळेस टेम्पो ट्रक वाटलवत होते, पाठवत होते, त्यावरती त्यांचे बॅनर राहायचेच. मग त्यांच्यावर टीका करणारे ते बॅनर लावून पाठवायची गरज काय होती, इथं तुमचे प्रचार चालू आहे का, असे अनेक गोष्टी बोलणारे हे सगळेच तोंडघशी आता पडत आहे. मित्रांनो, राम कृष्ण हरी. मित्रांनो, तुम्हाला मी आज हे सांगणार आहे की कशा प्रकारे लोक एखाद्या गोष्टीचा फायदा घ्यायचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचा प्रयत्न करतात, हेच आपल्याला बघायचं आहे. बघा, शिंदे साहेबांची मदत गावोगाव जात होती, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये लोक उठले आणि बोलले की हे त्यांचे बॅनर लावून हेल्प करतात, मदत करतात. त्यानंतर आता सध्या ठाकरे साहेबांचे, सुप्रिया सुप्रियाताईचे जे काही टेम्पो चाललेत ना, त्यांच्यावरती त्यांचे नाव आहेत, पुढे बाजूला पाठीमागं चौकट नाव आहे. अरे, मदत कुणाची पोचते हे तरी लोकांना कळालं पाहिजे, यासाठी केलं असावं. म्हणजे कुणीही देऊ, सुप्रियाताई देऊ, ठाकरे देऊ की कोणी देऊ, लोकांपर्यंत गरज पोहोचते हे महत्त्वाचं आहे. याला आपली पहिली प्राथमिकता असणार आहे. त्यामध्ये राजकारण कुठलंच नाही. म्हणजे लोकांपर्यंत ज्या लोकांचं नुकसान झाले त्यांच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचत आहेत, यामध्ये आनंद आहे. पण याचं राजकारण मात्र करू नका, एवढीच कोपरापासून हात जोडून विनंती आहे. <clears throat> पाठीमागं काका तर बोलले होते की हे सगळं झालंय ते आम्ही केलंय का, हे पावसाचं आहे, याची भरपाई आम्ही का द्यावी. आणि त्यानंतर तेच बोलले होते की लोकांनी आता शेतकऱ्यांनी सवय बदलावी.
पाऊस पडला काय झालं लगेच मदत मागू नये हे काका बोलतात, पण यावरती शेतकऱ्यासोबत सहानुभूतीनं हे सरकार उभं आहे. शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी सरकार हे तत्पर आहे. आताही उपाययोजना चालू आहे आणि शासन जास्तीत जास्त कशी मदत शेतकऱ्यांना करता येईल याकडे प्रयत्नशील आहे. पण शेतकऱ्यांची जी काही झालेले नुकसान आहे हे भरून काढणं तर मित्रांनो शक्य नाही, कारण हे नुकसान हे भरपूर आणि एक भयान वास्तव आहे. यामध्ये लोकांची घरं संसार गेलेत. मग या सगळ्याची तुम्ही थट्टा करताय, कारण तुम्ही यांच्यावरती राजकारण करताय म्हणजे तुम्ही यांची थट्टा करताय. तुम्ही यांचा वापर पूर्वीही मतासाठी केलात आणि तुम्ही यांचा वापर आताही मतासाठीच करत आहात हे यातून सिद्ध होतंय. आता कुणाने कोण यातनं काय घेणार हा भाग वेगळा आहे, पण कोण या ठिकाणी राजकारण करून गेलंय हे लोकांना माहिती आहे. आता sharad pawar किंवा हे सगळे मंडळीचं झालं, आता एक नवीन प्रकार समोर आलाय, तो म्हणजे बीडचे खासदार bajarang bappa sonvane. आता बीडचे खासदार bajarang bappa sonvane हे त्यांच्या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा ते कुठेतरी तिथं भेटण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी तेथील लोकांना उद्देशून बोललं होतं की तुम्ही मतदान कोणाला केलं. त्यावरील त्याच्या सोबतच्या एका सहकाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी व्हिडिओ करून बाप्पाच्या समोर त्यांनी सांगितले की हे बाप्पा आम्हाला मदत करत सोडून ते आम्हाला विचारतात तुम्ही मतदान कोणाला केलंय. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ बघून घ्या.
sharad pawar गटाचे बजरंग बाप्पा हे काय म्हणतात, तुम्ही कोणाला मतदान केलंय नेमकं? अहो आम्हाला मतदानाचं काय करायचंय, आम्हाला मतदान काय घेणं देणं नाही. शेतकऱ्याची समस्या मांडा ना तुम्ही. आता शेतामध्ये जायचं कसं?
एवढंच माहिती आहे आम्हाला की आम्ही रात्रंदिवस तुमच्यासाठी बेजार झालात आम्ही.
शेतकरी आता शेतात आम्ही शेत, शेतात जायचं कसं आता?
तुम्ही फक्त एकच चक्कर झाली बाप्पा तुमची पुण्यामध्ये, फक्त रात्रंदिवस आम्ही बेजार झाला.
हं
वैयक्तिक स्वखर्चानं आम्ही तुम्हाला हे केलंय.
काका.
बघितलं मित्रांनो, गंमत आहे ना. एकेकाळी लोकांच्या खांद्याला लावून मराठा आरक्षणासाठी बाप्पा हे सर्वांचे देव बनले होते, कारण जरांगे पाटलाच्या पाठीमागे बाप्पा हे नेहमी उभा राहायचे. पण या ठिकाणी शेतकऱ्याच्या मदतीहून ते शेतकऱ्यांना तुम्ही मतदान कोणाला केलं हे विचारतात, तुम्ही वोट कोणाला केलं विचारतात. तुम्ही या ठिकाणी खासदार ज्या लोकांनी तुम्हाला वोट केले त्यांचे नसून तुम्ही त्या ठिकाणी खासदार पूर्ण मतदारसंघाचे आहेत हे विसरता कामा नये. तुम्ही एका पार्टीचे खासदार नाहीत, तुम्ही पूर्ण जिल्ह्याचे खासदार आहात, तुम्ही पूर्ण मतदारसंघाचे खासदार आहात. याचा विसर तुम्हाला पडलाय का?
कारण या ठिकाणी ज्यावेळेस शासन आता भाजपला किंवा ह्या सरकारला, राष्ट्रवादी, अजित पवार दादा, शिंदे साहेब आणि आपले देवेंद्र भाऊ फडणवीस या तिघांच्याही पक्षाला सर्वांनी मतदान केलंय का? नाही, काही लोकांनी तिकडे मतदान केलेलं आहे. पण हे शासन म्हणून हे कुठल्याही लोकांना असं न विचारता हे सर्वांना मदत पोहोचवत आहेत आणि यांची मदत हे सर्वांना पोहोचणारी आहे. कारण काय? कारण त्यांना माहिती आहे की आपण ह्या राज्याचे मुख्यमंत्री आहोत, आपण ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहोत, आपल्याला सर्वांपर्यंत मदत पोहोचवायची आहे. आपण कुणा एकांचे किंवा कुणाचे एका समाजाचे नाही, आपण पुन्हा राज्याचे आहोत. हा याची जाणीव यांना आहे. पण यांना या ठिकाणी सुद्धा विचारायचंय, तुम्ही मतदान कोणाला केलं, नेमकं आपलं राज्य कोणत्या दिशेकडे चाललंय, नेमकं राज्य आपलं कुठं चाललंय, याकडे सुद्धा मित्रांनो पाहणं गरजेचं आहे. एकीकडे लोकांना भडकवणं चालू आहे, सरकारच्या विरोधात भडकवणं. अरे आता सध्या काळ कुठला आहे, लोकांची अजून घरं उघड्यावर आहेत, लोकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, ते संसार सारवायची सावरायची वेळ आता आहे. त्यांना मानसिक आधार कसा मिळेल याची आता गरज आहे. पक्ष ह्या सगळ्या गोष्टी न बघता कसं आपल्याला यांना यांची आर्थिक मदत करता येईल, कसं यांना आपल्याला सुरळीत करता येईल याकडे सर्वांचं लक्ष असायला पाहिजे. पण एक विरोधी पक्ष म्हणून किंवा विरोधामधील म्हणून फक्त याचंही राजकारण करायचंय का, किंवा याचंही राजकारण करून यांना घेरायचा प्रयत्न करायचाय का, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न मित्रांनो आहे. म्हणजे मदत करताना सुद्धा तुम्ही मतदान कुणाला केलं इथपर्यंत ज्या लोक विचारू शकतात मित्रांनो, त्या ठिकाणी नेमकं त्या मतदारसंघामध्ये वातावरण कसं असेल तुम्ही याची कल्पना करू शकता. आणि नेमकं या लोकांच्या मनामध्ये किती द्वेष भरलाय तुम्ही हेही या ठिकाणी समजू शकता. तुम्हाला मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तुम्हाला तुमचं या विषयावरती मत काय तरी नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचा प्रयत्न करा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.